पोलीस स्टेशन नांदगाव पेठ हद्दीमध्ये अणगाव पुनर्वसन येथे दिनांक 28 17.0 वा दरम्यान पंजाबराव गुलाबराव दुर्गे यांचे राहते घरी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून त्यांचे घरातील नगदी 43,000 रु, 04 ग्रॅम कानातील टॉप्स व 03 ग्रॅमचे सोन्याचे 60 मनिकी 25,000 रु चांदीचे तोरड्या एक जोडकी 500 रु असा एकूण 68,500 रु मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला. त्याबाबत नांदगाव पेठ येथे कलम 305(1), 331(4) भान्यासप्रमाणे दिनांक 25 ऑक्टोबर 29 रोजी दाखल करून तपासात घेतला. गोपनीय माहितीचे आधारे व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून दिनांक 31 रोजी सदर गुन्ह्याचे अनुषंगाने यातील आरोपी नामे 1 इजानुमुद्दीन हकीमोद्दीन पठाण वय 20 वर्ष, रा इनला ता. जी. अमरावती, 2 सोहेल उर्फ सोनू खान शमी खान वय 24 वर्ष, रा. लालखडी यांना मोठ्या शिताफीने अटक करून त्यांचेकडून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केला व आरोपींना न्यायालयीन कोठडीमध्ये रवाना केले. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त परिमंडळ 01 गणेश शिंदे, माननीय 6 पोलीस आयुक्त कैलास पुंडकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश दहातोंडे, राजाभाव राऊत, वैभव तिखिले, राजिक खान, शोएबुद्दीन सय्यद, निलेश साविकार यांनी केली.